Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वर्गीय इंदिरा गांधी यांची आज पुण्यतिथी आहे. सरदार वल्लभ पटेल यांची आज जयंती आहे. आज संपूर्ण देशाला यांनी विचार दिला. एक कणखर महिला या देशाचे पंतप्रधान, एक महिला म्हणून अतिशय चांगलं काम केले. जब तक सूरज चांद रहेगा, इंदिरा तेरा नाम रहेगा, आधी रोटी खाएंगे, इंदिरा जी को लाएंगे. अनेक कामं ह्या देशामध्ये मोठमोठे इंदिरा गांधींनी केले. ज्यावेळेस ह्या देशामध्ये आणीबाणी आली, गोरगरिबांना सुकडी देऊन त्यांनी जगवलं आणि या देशाला खऱ्या अर्थाने एक विचार दिले. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वर्गीय इंदिरा गांधी यांना महापालिकेमध्ये अभिवादन करण्याकरता आलो होतो आणि त्यांचे विचार भविष्यकाळात देखील पुढे नेण्याचं काम काँग्रेस पक्ष करेल.
अमर है, अमर है, अमर है, अमर है. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, अमर रहे, अमर रहे. 15 रुपया चांदीचा,
सारा देश गांधीचा.
15 रुपया चांदीचा,
सारा देश गांधीचा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
अमर है, अमर है, अमर है. सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल अमर है, अमर है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.